आपल्याला ओपन प्लॉटमध्ये गुंतवणूक करायची आहे आणि तेही आपल्या बजेटमध्ये, तर क्रिस्टल डेव्हलपर्स घेऊन आलेत फक्त तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी, क्रिस्टल्स ड्रीम स्पेस. आज आपण आलेलो आहोत सोलापूर शहरापासून दोन मिनिटाच्या अंतरावरील चौदा एकरात व्यापलेला क्रिस्टल्स ड्रीम स्पेस या प्रोजेक्टला भेट देण्यासाठी. क्रिस्टल्स ड्रीम स्पेस एक असा प्रकल्प जिथे मिळणार आहेत अनेक सुविधा, concrete roads, street lights, property chambers, पाण्याची सोय, सुरक्षित आणि विश्वासार्ह वीज पुरवठा. फक्त पायाभूत सुविधाच नाही तर यासोबतच आध्यात्मिक शांतीसाठी मंदिर, योगा केंद्र, तंदुरुस्त राहण्यासाठी वॉकिंग ट्रॅक आणि ओपन जिम, मुलांना खेळण्यासाठी चिल्ड्रन्स पार्क, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी open amphitheatre. Crystals dream space जिथे आपल्याला मिळणार आहे एक नवे आयुष्य, एक नवे घर आणि निसर्गाच्या सानिध्यात एक सुंदर जीवन. मग वाट कसली बघताय? आजच खाली दिलेल्या पत्त्यावर भेट द्या आणि आपलं प्लॉट बुक करा आणि क्रिस्टल्स ड्रीम स्पेसमध्ये आपला प्रत्येक दिवस नव्याने सुरू करा.